धुळ्यातील समर्थ नगरात रस्त्यांची चाळण, मनपाच्या दुर्लक्षाविरोधात वंचित बहुजन आघाडी आक्रमक. धुळ्यातील नवीन प्रभाग क्रमांक 9 मधील समर्थ नगर परिसरात रस्त्यांची अक्षरशः चाळण झाली असून या भागातील नागरिक खड्डे आणि चिखलाच्या साम्राज्यामुळे त्रस्त झाले आहेत. भूमिगत गटारीच्या कामासाठी चांगला कॉन्क्रीट रस्ता खोदण्यात आला, मात्र त्यानंतर त्याची दुरुस्ती न केल्याने रस्त्याची अत्यंत दयनीय अवस्था झाली आहे. या मुख्य रस्त्यावरून दररोज प्रवास करणारे विद्यार्थी, महिला आणि ज्येष्ठ नागरिकांना मोठा त्रास सहन करावा लागत आहे. दुचाकी घसरून होणारे अपघात आणि चिखलात फसणारी चारचाकी वाहने हे देखील नित्याचे चित्र बनले आहे. या गंभीर परिस्थितीची पाहणी करून वंचित बहुजन आघाडीने तीव्र नाराजी व्यक्त केली आहे. रस्त्यांसह गटारी आणि पिण्याच्या पाण्याचा प्रश्नही गंभीर बनल्याचा आरोप त्यांनी केलाय. महानगरपालिकेने या समस्यांकडे तातडीने लक्ष देऊन रस्ते दुरुस्त करावेत, अन्यथा तीव्र आंदोलन छेडण्याचा इशारा वंचित बहुजन आघाडीच्या वतीने देण्यात आला आहे.
मी सरोजताई कदम, वंचित बहुजन आघाडी. आम्ही आता समर्थनगर येथे आलेलो आहे. आमचे धुळे शहराध्यक्ष वंचित बहुजन आघाडीचे शंकर अण्णा खरात हे इकडनं वापर करत असताना दोनदा पडता पडता या रस्त्याने वाचले. त्याच्यामुळे त्यांच्या लक्षात आलं, त्यांनी शेजारच्या लोकांना सांगितलं तर हा रस्ता जो आहे तो कॉन्क्रीट केलेला होता आणि त्याच्यानंतर ते चेंबरसाठी तो कॉन्क्रीट केलेला खोदून त्यांनी चेंबर केलेले आहेत आणि गटरी केलेले आहेत. आता ह्या रस्त्यावर तुम्ही बघू शकता किती खड्डे आहेत आणि किती म्हणजे घाण आहे, मोठे मोठे खड्डे आहेत. शाळकरी मुलं इकडनं ट्युशनला जातात, क्लासला जातात, म्हातारे माणसं जातात. लाईट नाही आहे, 2-3 महिन्यापासून लाईट नाही आहे इथे या एरियामध्ये. आम्हाला शेजारच्या इथल्या पब्लिकने सर्वांच्या तक्रारी अण्णांकडे आल्या, त्याच्यामुळे आम्ही इथे आज मीडियाला घेऊन सनी आलेलो आहे का बघा काय परिस्थिती आहे आपल्या नगरपालिकेची. आम्ही दराडे मॅडमना सांगू इच्छितो की मॅडम तुम्ही एकदा पायी चालून या रस्त्यावर बघा जरा आणि मग तुमच्या लक्षात येईल का धुळ्याच्या रस्त्यांच्या काय परिस्थिती आहेत. त्याच्यामुळे आम्ही एक विनंती करतो नगरपालिकावाल्यांना, तर तुम्ही एकदा यावं आणि आमच्या अण्णांशी, आमच्या आबासाहेब वाघ यांच्याशी संपर्क साधावा आणि बघा जरा या रस्त्याची पाहणी करून सनी. आणि इथल्या लोकांचे सर्व लोक सगळे हैराण झालेले आहेत या रस्त्याचे लोक आणि अस्वस्थ झालेले आहेत. त्याच्यामुळे त्यांच्या तक्रारीमुळे आम्ही इथे आज आलेलो आहे. तर आपण आमच्या याची दखल घ्यावी आणि लवकरात लवकर या रस्त्याचे काम करावे. ही.